मागच्या वीस तारखेला उदगीर जळकोट मतदारसंघात मतदान झाला, त्याचा निकाल तेवीस तारखेला झाला. त्या तेवीस तारखेला एक ऐतिहासिक निर्णय आला निकालाचा, जे संजय भाऊ बनसोडे साहेबावर प्रेम दाखवले उदगीर जळकोट मतदारसंघाची जनता. एक लाख बावन्न हजार अडतीस एवढे मतं ब श्री संजयजी बनसोडे साहेबाला भेटले. त्यातमध्ये त्र्याण्णव हजार चिल्लरची जी लीड, ऐतिहासिक लीड आतापर्यंत जिल्ह्यामध्ये कुणाला भेटली नाही, तो लीड बनसोडे साहेबाला भेटली. हे विश्वास जनताने ह्यासाठी दाखवलं की दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीसचा जो विकास होता, विकासाला बघून सन्माननीय संजयजी बनसोडे साहेबावर प्रेम दाखवलं. उदगीर आणि जळकोटची जनतेचा मी सय्यद जानीमिया शहराध्यक्ष या नात्याने त्यांचा आभार व्यक्त करतो, अंतकरणातून त्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. Thank you.